अमेरिकेच्या बावळट ट्रम्प भारताबरोबर उभा दावा मांडला आहे. त्यासाठी आपण रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून भारतावरती टेरिफच्या रूपानं 50% भुर्दंड बसवण्याचा महावेडपटपणा या ट्रम्प्याने केला आहे. पण आज त्या नॉमिनल ट्रम्प्यापेक्षा ट्रम्पचा पक्का ठरेल अशी घोषणा रशियाचे सर्वेसर्वा व्लादिमीर पुतीन यांनी केला आहे. भारत यापुढे रशियाकडून तेलाची खरेदी करणार आहे, तेही अमेरिकेच्या नाकावरती टिचून करणार असं स्पष्ट झालं आहे. आता यापुढे हाफमॅड ट्रम्पच्या बाष्कळ धमक्यांना अजिबात न घाबरता भारताने पुतीन याच्याबरोबर जे करार केले आहेत ते सगळे करार या ट्रम्पला बेकरार करतील. भारताला यापुढे अजिबात दबून राहण्याची गरज नाही. वाघ्या म्हटलं तर खाणार आहे, वाघ म्हटलं तरी खाणार आहे आणि वाघोबा म्हटलं तरीही खाणारच आहे. मग अशा वाघाशी लढल्याशिवाय आपल्यासमोर तरी कुठला पर्याय आहे? पुतीन यांच्या आगमनानंतर रशिया आणि भारतामध्ये जे जे ठराव झाले आहेत त्यामुळे ट्रम्पची चिडचिड आणखी वाढणार आहे. भारताने आता शेंबड्या ट्रम्पला शेंबूड पुसण्यासाठीही वेळ देऊ नये आणि अमेरिकेची दादागिरी झुरगाळल्याशिवाय राहू नये, हाच पुतीन यांचा संदेश असावा. अमेरिकेशी आपली मैत्री असेल तरीही अमेरिका पाकिस्तान भारताविरुद्ध नेहमीच मदत करत आला आहे. दहशतवाद विरोधी लढण्यासाठी जी जी शस्त्र अमेरिकेने पाकिस्तानला पुरवली ती सर्व नापाक पाकड्यांनी भारताविरुद्ध वापरली. 1971 साली पाकमधून बांगलादेशाला मुक्त करण्यासाठी तत्कालीन पोलादी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ट्रम्पचा मोठा भाऊ निक्सन यांच्या दादागिरीला न जुमानता आपले बांगलादेश मुक्तीचे कार्य पार पाडले होते. तेव्हाही अमेरिकेनं आपल्या आरमाराचा सातवा बेडा भारताकडे वळवला होता. पण तत्कालीन पोलादी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी तत्कालीन सोव्हिएत संघाचे लिओ ब्रेझनेव आणि कोंगजी सिंग यांच्याबरोबर लष्करी करार करून अमेरिकेला शांत केलं होतं. आता या भारताबरोबरच अनेक कारणामुळे आपली रशियाबरोबरची परंपरागत मैत्री दृढ झाली आहे. सध्याच्या घडीला रशिया सोव्हिएत संघाएवढा बलाढ्य नसला तरीही संयुक्त राष्ट्र एवढा रशियाला व्हेटोचा अधिकार आहे. युनोमध्ये व्हेटोचा अधिकार ही फार मोठी ताकद असते. आजही रशियाकडे प्रचंड मोठा भूगोल युरोप आणि आशियामध्ये विभागलेला आहे. आज रशियाला मनुष्यबळ हवे आहे. भारताजवळ त्याची विपुलता आहे आणि चीनचं भय दाखवून भारताला ब्लॅकमेल करणाऱ्या ट्रम्पचा डाव आता आपल्याला पलटावाच लागेल. चीनने कितीही कुरबुऱ्या केल्या तरीही भारत चीनचा मोठा आयातक देश आहे. त्यामुळे अरुणाचल प्रदेश आमचा आहे, लडाख आमचा आहे अशा कितीही बोंबा मारल्या तरीही फारसं महत्त्व देता कामा नाही. पुतीन आमचे मित्र आहेत असे ट्रम्पनं कितीही वेळा म्हटलं तरी रशिया ट्रम्पला आता फारसा भाव देऊ इच्छित नाही, हे अनेकदा दिसून देखील आलं. आता तर भारतानेही ट्रम्पला दारासमोरील पायपोच्या इतकंच महत्त्व देऊ नये. मुळातच अमेरिका हा देश जगात नव्हता तेव्हापासून संपूर्ण जगाचं नेतृत्व आपला भारत करीत होता. हा इतिहास आहे, तो नाकारता देखील येणार नाही. आता अमेरिकेच्या झोटिंगशाहीला घाबरण्याचं अजिबात कारण नाही. अमेरिकेचा कंडम म्हणजेच थर्ड क्लास शेतमालाची निर्यात करावयास लावण्यासाठी हा कुटील ट्रम्पचा इरादा होता, तोही भारताने साफ धुडकावून लावला आहे. याचाच अर्थ असा आहे की एखाद्या वेडपट माणूस कितीही उलटी पालटी गडबड करीत असला शिव्या देत असला तरीही समोरच्या माणसाने त्याच्याकडे लक्ष देऊ नये असे म्हणतात. हा ट्रम्प शेर जरी असेल तरीही आपण सव्वा शेर आहोत हे आपल्या देशाने आणि आपल्या नेत्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता तर भारत आणि रशिया यांचा करार झाल्याबरोबरच त्याच ट्रम्पला पोटशूळ उठला आहे. त्यामुळे अतिविचारांच्या आहारी जाऊन हा ट्रम्प आपली शुद्धीही हरपू शकतो. म्हणूनच भारताने आता रशियाबरोबरची शुद्ध मैत्री कायम ठेवून वाटचाल केली पाहिजे. अमेरिका मुर्दाबाद आणि भारत माता की जय.